nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामपंचायतींचे काम बंद आंदोलन सुरू केले आहे. अखिल भारतीय सरपंच परिषद या प्रकरणी आक्रमक झाली आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, देशमुख कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरीत समाविष्ट करावे, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवकांना संरक्षण कायदा लागू करावा, यासह विविध मागण्या करत काम बंद आंदोलन सरपंच संघटनेने सुरू केले आहे.
वाघे, अखिल भारतीय सरपंच संघटना सदस्य, महाराष्ट्र. अखिल भारतीय सरपंच संघटनेच्या माध्यमातून माननीय जयंतदादा पाटील कोरडुकर, संस्थापक अध्यक्ष यांच्या नेतृत्वात आज संपूर्ण महाराष्ट्रभर ग्रामपंचायती बंद आहे. बीड मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली मागच्या महिन्यातील 9 तारखेस, त्याला आज एक महिना पूर्ण होत आहे. त्यांना आदरांजली, श्रद्धांजली वाहण्यासाठी तसेच आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होण्यासाठी आजचा हा कडकडीत बंद बुलढाणा जिल्ह्याच्या
मी दादा श्रीराम लवकर, अखिल भारतीय सरपंच परिषद बुलढाणा तालुका अध्यक्ष. आज 9 जानेवारी, आज एक स्वर्गवासी संतोषराव देशमुख सरपंच, मस्साजोगचे सरपंच, त्यांना आज एक महिना होऊन आज एक महिना पूर्ण झाला असून आज सर्व जिल्ह्यात व महाराष्ट्रात कडकडीत बंद ठेवत आहे व काळा दिवस पाळत आहे आम्ही. मस्साजोगचे सरपंच संतोषराव देशमुख यांना जो 9 डिसेंबर रोजी भर दिवसा अपहरण करून व निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्येच्या मागं मोठ्या मोठ्या लोकांचा हात आहे. हे लोक अजून पकडले जात नाही आणि यांना पकडून लवकरात लवकर फाशी शिक्षा देऊन त्यांना आज सर्व सरपंच परिषदेच्या वतीनं आमची एक विनंती आहे. आणि सरपंच मस्साजोग सरपंच यांचा ग्रामपंचायत शासकीय जागेवर एक पुतळा उभारण्यात यावा शासकीय खर्चातून व तसेच सरपंचांच्या घरातल्या एक एक व्यक्ती शासकीय सेवेत रुजू करून घेण्यात यावा व आणि सरपंचांना यांच्या घरच्यांना आर्थिक मदत, भरीव मदत करण्यात यावी, ही अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं विनंती आहे.
आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.